सीता मोटर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामं काळजीपूर्वक आणि योग्य दरामध्ये केली जातील. तत्पर आणि 24 तास ब्रेकडाऊन सुविधा उपलब्ध. सीता मोटर्स. आमचा पत्ता: जुना चांडोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क 9561735667. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त कारसेवक शिवसैनिकांचा सत्कार आणि आंबेगाव भूषण पुरस्कार सोहळा मंचर या ठिकाणी 23 जानेवारी रोजी संपन्न झाला आहे. 23 जानेवारी रोजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मंचर येथील नगरपंचायतच्या समोर अयोध्येमध्ये 1990 आणि 1992ला कारसेवेस गेलेल्या कारसेवक शिवसैनिकांचा आणि आंबेगाव तालुक्यातील विविध क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी करणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनानं झाली आहे. आयोजक प्राध्यापिका सुरेखाताई निघोट, तालुका प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी, भारतीय विद्यार्थी सेना, माजी तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट, शिवसेना तालुका समन्वयक बाबाजी शेठ कराळे यांनी केला आहे. यावेळी कारसेवक निष्ठावंत शिवसैनिक उल्हास लाहोटे तसेच राजू गुळवे, माधू ठोसर, कैलासवासी भिकाजी ठोसर, गोविंद येवले, विठ्ठल येवले, मनाजी बोनवटे यांच्या मरणोत्तर नातलगांचा तर राजाराम बाणखेले, बाळासाहेब शिंदे, भगवान काळे, दिनेश गवळी, ज्ञानेश्वर पडवळ, गोरक्ष राक्षे, बाळासाहेब काळे, अशोक आवटे, राजेंद्र गोडसे यांच्यासह 30 शिवसैनिकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आंबेगाव भूषण पुरस्कारानं स्नेह बारवे, संपादिका समर्थ भारत माध्यम समूह, तसेच डॉक्टर समीर राजे समर्थ भारत, पत्रकार धनंजय पोखरकर दैनिक बाळकडू, पत्रकार अमोल जाधव सी 24 तास यांना सन्मानित करण्यात आलंय. गणेशोत्सव नवरात्र उत्सव करंडक स्पर्धेमध्ये विजेते मार्केट यार्ड गणेश मंडळ मंचर, बालविजय गणेश मंडळ मोरडेवाडी, वजीर प्रतिष्ठान मंचर, श्रीकृष्ण प्रतिष्ठान निघोटवाडी, श्रीराम मंडळ निघोटवाडी, न्यू गणेश मंडळ धामणी, गावठाणचा राजा शिवछत्रपती मंडळ पिंपळगाव, त्रिमूर्ती मंडळ एस कॉर्नर, हनुमान मंडळ मंचर यांना करंडक वितरण करण्यात आले. याप्रसंगी सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक मिथुन पांचाळ यांनी केलंय. अमोल जाधव, सी 24 तास, आंबेगाव.